Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रमंडळींनो, आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत, रसदार आणि खवय्यांच्या आवडीचं मटण, तेही अगदी हॉटेल स्टाईलमध्ये पण घरच्या घरी. आणि मटण आपण बनवणार आहोत ते म्हणजे चंपारण मटण. मटणाचं नाव जरी कठीण असलं तरी रेसिपी मात्र अगदी सोपी आहे. जेवणाची सुरुवात फक्त वासानेच झाली तर तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी अशा प्रकारे मटण घेतलं आहे. दोन ते तीन वेळा हे मटण स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे. मटण आपण स्वच्छ धुवून घेतलं आहे. आपल्याला उभा कापलेला कांदा, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट, लिंबू आणि दही घ्यायचं आहे. रेसिपी अगदी साधी आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. स्वच्छ धुवून घेतलेल्या मटणामध्ये आपण सर्व साहित्य टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची आहे. घरगुती आगरी कोळी मसाला टाकायचा आहे. एव्हरेस्टचा मटण मसाला आपण टाकून घेणार आहोत. आणि हे चंपारण मटण थोडं झणझणीतच असते, त्याच्यामुळे आपल्याला मसाल्याचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे. मी एक मोठा चमचा एव्हरेस्टचा मटण मसाला टाकलेला आहे. दही टाकायचे आपल्याला. दही टाकल्यामुळे मटण लवकर शिजण्यास मदत होते, त्याचप्रमाणे मटणाची चव आणखी दुप्पट होते. लिंबाचा रस टाकायचा आहे. चवीप्रमाणे मीठसुद्धा आपण टाकून घेणार आहोत. छान आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे मटण आपल्याला तीस मिनिटांसाठी मॅरिनेट करून घ्यायचं आहे. उभा कापलेला कांदा टाकायचा आहे. छान आपण हे मटण मॅरिनेट करून घेणार आहोत. व्यवस्थित सर्व मसाले अगदी लागले पाहिजेत, त्याच्यामुळे आपण हातानेच छान एकजीव करून घेणार आहोत. तुम्हाला मटण जर मऊ लवकर शिजवायचं असेल तर मटण तुम्ही आंबट कोणतीही गोष्ट टाकून मॅरिनेट करा, मटण लवकर शिजण्यास मदत होईल. छान आपण हे मिक्स करून घेतलं आहे. तीस मिनिटांसाठी आपल्याला हे मटण मॅरिनेट करून घ्यायचं आहे. मॅरिनेट केल्यामुळे जे मटणाचा पीस असतो त्याच्या आतपर्यंत सर्व मसाले जाऊन मटणाचा पीस खूप स्वादिष्ट बनतो आणि रस्सासुद्धा खूप चवदार लागतो. आता आपण त्याचे तेल टाकणार आहोत भांड्यामध्ये. छान तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण तेजपत्ता आणि दालचिनी टाकणार आहोत. छान आपल्याला मस्त हे परतून घ्यायचं आहे. या मटणामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं वाटण वापरणार नाही. वाटण न करता अगदी रसरशीत झणदार असं आपण मटण बनवतो आहे.
चंपारण मटण एक नंबर लागते. तुम्ही जर मटण प्रेमी असाल, नॉनव्हेज प्रेमी असाल तर ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. खडे मसाले परतून झाल्यानंतर आपण जे मटण मॅरिनेट केलं होतं ते तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. छान तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत. चार ते पाच मिनिट आपल्याला छान हे परतून घ्यायचं आहे. फ्लेम मीडियम ठेवून छान आपण परतून घेऊया. वाटण घाटण न करता अगदी सोप्या रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे, सोप्या पद्धतीत तुम्हाला दाखवत आहे, पण चव एकदम हॉटेलसारखी लागणार आहे. तुम्हाला आता चंपारण मटण खाण्यासाठी हॉटेलमध्ये जाण्याची आवश्यकता नाही. तुम्ही घरच्या घरी खूप स्वादिष्ट चंपारण मटण बनवू शकता. मस्त पाणी सुटलंय बघू शकता. आपण पाण्याचा अजिबात वापर न करता छान परतून घेऊन पाणी सुटलं आहे मटणाला बघू शकता. छान आपण हे मटण तेलात परतून घेतोय, यामुळे मटणातला कच्चेपणा निघून जाईल आणि त्यात मसाल्याचा स्वाद मुरवायला सुरुवात होईल. मटण मस्त सोनेरी होत चाललंय बघू शकता. वास तर भन्नाट येतोय. हाच तो स्टेज जिथे मटण चवदार बनायला लागते. मटणाचा अप्रतिम सुगंध घरभर दरवळला आहे आणि रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे चंपारण मटण. हे चंपारण मटण तुम्ही बासमती राईस, रोटी, नान, तांदळाची भाकरी, ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खा, अप्रतिम लागते. मस्त वाफ आली आहे मटणाला बघू शकता. मटण जितकं तुम्ही शिजवाल मऊ तेवढी त्याची चव आणखी दुप्पट होत जाणार आहे. आपण दहा मिनिटांसाठी वाफ दिली मटणाला, मस्त तेल सुटलं आहे, तर्री आली आहे मटणाला आणि पाणीसुद्धा सुटलं आहे. मटण नीट आपण परतून घेतोय म्हणजे त्याचा रस आतमध्ये राहतो आणि बाहेरून हलकंसं मटणाला कुरकुरीत टेक्स्चर येतो. हे मटण परतताना जो आवाज येतो ना सुरू, तो ऐकूनच भूक लागते. छान रंग आला आहे. याच्यामध्ये कोणतीही जास्त मेहनत नाही आहे, तरीसुद्धा चव दुप्पट आहे. तुम्ही अशाच प्रकारे एकदा मटण करून बघा. मटणाचे तेच तेच प्रकार खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर हे चंपारण मटण तुम्ही जरूर ट्राय करा. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे. मस्त आपल्याला शिजवून घ्यायचं आहे मटण. आधी आपण दहा मिनिट मटण तेल आणि मसाल्यामध्ये हलकंसं परतून घेतलं आहे, त्यामुळे त्याचं फायबर थोडं सॉफ्ट होते आणि ते लवकर शिजण्यास मदत होते. मटणाला आपण तीस मिनिट मॅरिनेट केलं आहे, त्याच्यामुळे मटण लवकर मऊ शिजणार आहे. पुन्हा आपण दहा मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. झाकणावर आपल्याला पाणी ठेवायचं आहे. हेच पाणी नंतर आपण त्या मटणामध्ये टाकणार आहोत.
मटणाचा वास तर अप्रतिम येतो आहे. मटण जे आपण परतून घेतो त्याच्यामुळे मटणाच्या आतमध्ये छान मसाले मुरतात आणि मटण खूप स्वादिष्ट बनते. तुमच्याकडे जर काही वेगळी पद्धत असेल मटण शिजवण्याची तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. मटण नीट शिजवणं हे सर्वात महत्त्वाचं असते. ते मसाल्यांना घट्ट करून घेते आणि रश्श्याला एक वेगळी चव येते. छान तर्री आले मटणाला, बघू शकता. ज्यांना मटण आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील अशी ही भन्नाट रेसिपी आहे. कसा छान मटणाचा रंग बदललेला आहे, तुम्ही बघितलाच असेल. मटणाचा हाच तो मस्त टप्पा आहे. थोडा संयम हवा, पण एकदा हे मटण शिजलं ना की तुम्ही फक्त बोटं चाटत राहाल. हे गरमागरम मटण वाढा तुम्ही तांदळाची भाकरी, पोळी, जिरा राईस बरोबर आणि पाहुण्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघा. तुम्ही हे मटण रात्रीच्या जेवणासाठी, दुपारच्या जेवणासाठी किंवा तुमच्याकडे खास गेस्ट आले तेव्हा बघू शकता. तीस मिनिट छान आपण हे मटण शिजवून घेतलं आहे. मला हे एकदम मटण मऊ शिजवण्यासाठी तीस मिनिट लागलेले आहेत. गरमागरम झणझणीत चंपारण मटण खाण्यासाठी तयार आहे. ही मटणाची अशी रेसिपी आहे की एकदा तुम्ही चाखली ना की चव विसरणं अशक्यच. हे बघा, मसाल्याचा रंग, वास आणि मटण ही चव कुठल्याही हॉटेलात तुम्हाला सापडणार नाही. रस्सा इतका भरदार आणि झणझणीत झाला आहे की तुम्ही भाकरी मागून मागून खाल. रेसिपी आवडली ना मग घरी करून बघा आणि शेवटच्या घासापर्यंत वा येईल तुमच्या तोंडातून. गरमागरम चंपारण मटण खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत खूप खूप शेअर करा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी टाकलेली कोणतीच रेसिपी मिस होणार नाही.